महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी हिंदीच्या सक्तीला सगळ्यात आधी विरोध केला आणि त्याला सर्वांनी जो प्रतिसाद दिला माननीय उद्धव साहेबांनी जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादामुळे हे एकत्र या ठिकाणी जी आरची होळी करण्याचा कार्यक्रम केलेला आहे मुळात मुद्दा असा आहे की आमचा हिंदीला विरोध नाही आहे पहिलीपासून हिंदीच्या सक्तीला आमचा विरोध आहे ही सक्ती नसावी म्हणून आम्ही सगळे रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि केंद्र सरकारचा हा घाट आहे की हिंदी सक्ती करून या महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची हा जो घाट केंद्र सरकार घातलाय हा हणून पाळला पाहिजे यासाठी पाच तारखेला राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठी माणसांचा हा मोठा भव्य मोर्चा निघणार आहे या मोर्चाला सर्वांनी यावं याच उद्देशाने सर्व ठिकाणी या जी आरची होळी केली जाते आहे आणि मराठी माणूस रस्त्यावर उतरेल आणि हा केंद्र सरकारचा घाट प्रेंगे, प्रेंगे। ने या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असाल की या महायुती सरकारने हिंदी सक्तीचे लागू केलेली आणि मराठी ही आमची मातृभाषा आहे बोलीभाषा आहे आणि या भाषेला प्रथम दर्जा हिंदीला प्रथम दर्जा या महाराष्ट्रात द्यावा असा या सरकारने घाट घातला जी आर काढला आणि या सबंध मराठी माणसांच्या भावना असो कोणत्याही पक्षाच्या असो संबंध मराठी माणसाच्या भावना ह्या ह्या आंदोलनामध्ये मनसे असेल राष्ट्रवादी असेल शरद पवार साहेबांची आणि सर्व मराठी माणूस असेल ज्यांच्या हृदयामध्ये मराठीला स्थान आहे असे जे जे मराठी असतील ते सर्व मराठी लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हा जी आरची होळी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि महाआघाडीच्या माध्यमातून आज केली जाते म्हणून या जे आरच्या या कायद्याच्या आम्ही धिक्कार सर्व महाआघाडीतर्फे आम्ही करतो आहोत आणि या आंदोलनाची ही सुरुवात आहे पाच तारखेला गिरगावला सर्व मराठी बांधवांतर्फे महामोर्चा आयोजित केलेला आहे या जोपर्यंत हे सरकार हा जे आर रद्द करत नाही मागे घेत नाही तोपर्यंत मराठी माणूस हा रस्त्याचा लढा सुरूच ठेवेल काँग्रेस शरद पवार जी आम्ही एकत्र येऊन या जी आरची होडी केलेली आहे याच्या मागचा उद्देश हा आहे की हा जे राज्य आहे मराठी माणसाचं राज्य आहे याच्यामध्ये एक ते चारमध्ये हिंदीची सक्ती नको नंतर पाचवीनंतर तुम्ही करा ना कारण की पहिलीमध्ये दुसरीमध्ये मॅथ आहे मराठी आहे आणि इंग्लिश आहे तीन त्याला म्हणजे दोन लँग्वेजेस आहे आणि एक मॅथ आहे त्याच्यात आणखी बर्डन का टाकता तुम्ही पाचवीनंतर टाका ना तुम्ही त्याच्यात तो तोडफार मॅच्युर्ड होऊन जातो मुलगा त्याच्यानंतर मुली म मॅच्युर्ड होऊन जातो त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर भार टाका ही जा, जा, आमची मागणी आहे हे रद्द जी आर झाला रद्द झालाच पाहिजे रद्द झालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि जे पाच तारखेला मोर्चा निघाले त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचाही पाठिंबा आहे